या जसं आंदोलन पुकारले त्या आपण उपोषण घेतल्या, त्यानंतर धमकी आली. कशामुळे धमकी आलेली आहे? धमकी कोण आहे आणि धमकी येण्यामागचं नेमकं कारण काय आहे?
क्षमतेपेक्षा जास्त अवजड वाहनं जे चालतात त्या विरोधात मी दिनांक 16/6/2025 येथे नेरूळ RTO प्रादेशिक कार्यालय कार्यालयासमोर मी उपोषण केलेलं. त्या अनुषंगाने दिनांक 17/6 माझ्या वाशी कार्यालय येथे काय अनोळखी लोक व्यक्ती येऊन मला धमकी दिलं आणि मी त्यांना फोन केला तर त्यांनी मला त्यांची अशी ओळख दिली की मी विजय बोलतोय आणि मी विजय चौगुलेचा पुतण्या आहे. तर मी पूर्ण माहिती घेऊन वाशी पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरोधात तक्रार नोंद केलेली आहे आणि मला मला पोलीस प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे की याच्यामध्ये ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न करतील की याच्या पाठीमागं कोण कोण आहे.
काय नेमकं आपल्याला वाटते, बंद झाली पाहिजे का वाटते आपल्याला आणि कशा प्रकारे हे आरोग्य वाचतात ते काय?
मेन माझा मूळ विषय, हे ओव्हरलोड ज्या गाड्या चालत आहेत ह्याच्यावरती जर अंकुश आणायचं असेल तर त्या गाड्यांचे परमिट आणि फिटनेस ते कायमस्वरूपी जर रद्द झाले तर कुठलीही गाडी ओव्हरलोड जाणार नाही आणि त्यांच्यावरती अंकुश राहील आणि आपले जे ॲक्सिडेंट होत आहेत, रस्ते खराब होतात, ते कुठंतरी वाचतील.
आपण या संदर्भात 16 तारखेला जे उपोषण केलं तेव्हा आपल्याला उपायुक्तांनी काय कशामुळे आश्वासन दिले, काय दिले?
आम्ही उपोषण केलं त्याच्यामध्ये माझ्या मागण्या होते की अवजड चालणाऱ्या वाहनांच्या डंपरवरती परमिट आणि फिटनेस त्यांच्या रद्द करण्यात यावे. पण त्यानंतर त्यांनी आम्हाला असं लेखी उत्तर दिलं की ओव्हरलोड वाहनांचे परमिट आणि फिटनेस रद्द करणं हे आमच्या हातात नसून हे परिवहन आयुक्ताकडे आपण पाठपुरावा करावा. आम्ही जे ओव्हरलोड गाड्या पकडतो त्याचे फक्त ड्रायव्हरचे आम्ही 3 महिने लायसन्स सस्पेंड करतो. त्या उत्तराला मी समाधानी नाहीये. एक दिवसाचे उपोषण असल्यामुळं मी त्यांना पुढं जे पाठपुरावा करून परिवहन आयुक्तांकडनं हा माझा निर्णय मंजूर करून घेणार.
नाही, अशा काही कारवाई सुरू झाली, आपले नेमके म्हणणे काय आहे?
आमच्या उपोषणानंतर असं आम्हाला कळालं आहे की उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी कारवाई सुरू केलेली आहे. त्यानंतर हे ओव्हरलोड गाड्या साईन पनवेल मार्गी न जाता अटल सेतू मार्गी मुंबईला जात आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 20 रोजी पनवेल RTOला आम्ही निवेदन दिलंय की आपल्या हद्दीत अटल सेतू येतं, आपण याच्यावर जातीने लक्ष घाला आणि याच्यावरती कारवाई करा, अन्यथा येणाऱ्या 15 दिवसाच्या आत आपल्या कार्यालयासमोर सुद्धा आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.
धन्यवाद.
तो जाऊन यांची कायदा आहे की जर नियमानुसार त्या गाड्या गेल्या पाहिजे, तो तशा जात नाही. आणि याच्या मागे एक मोठं राजकीय षडयंत्र सुद्धा आहे.
या संदर्भात तुम्ही काय सांगता?
तेच बोललो ना सर मी, आतापर्यंत तर कोण आवाज उचलत नव्हतं. तर जो आवाज उचलतोय त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे. म्हणून काय पोलीस प्रशासनाने मला विनंती केली की आपण ऑडिओ आणि जे CCTV footage हे आणू नका, कारण आमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये कुठंतरी ह्याच्यामध्ये हे होईल, त्याच्यामुळे तुम्ही ते कोणासमोर सादर करू नाही तर मी आता तुमच्यासमोर ऑडिओ आणि CCTV footage सर्व तुमच्यासमोर सादर केलं असतं. सुधीरजी सर जसं बोलले, मला विषयाला वेगळं वळण लावायचं नाहीये. माझा एकच मुद्दा आहे, मी यांच्या धमकीला भीक घालणारा नाहीये, शिवशरण पुजारी यांच्या धमकीला भीक घालणार नाही. माझा मूळ विषय ओव्हरलोड डंपरचा परमिट आणि फिटनेस हे रद्द झालं तर कुठलाही डंपरचा मालक शासनाचा नियम तोडून ओव्हरलोड गाड्या घेऊन जाणार नाही.
क्षमतेपेक्षा जास्त जेव्हा माल भरलं जातं ती गाडीची स्पीड कमी होते, गाडी स्लो चालतोय, त्याच्यामुळे अपघात होतात, ट्रॅफिक होतोय. ते सगळं आम्हाला येऊन आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं. याच्यावर आम्ही बोललो बरोबर ठीक आहे, करा तुम्ही आंदोलन, आम्ही सांगताय. तर त्यामुळे जर कोणाला त्रास होत असेल, जे कोणी राजकीय नेते असतील त्यांनी उलट आम्हाला सपोर्ट केलं पाहिजे. त्यांनी आणून कोणाला तरी त्यांच्या पुतण्याला फोन करायचं, बोलायचं, हे मुस्कट दाबी किंवा हे आमचं आंदोलन चिरडण्याचं जर काम करत असेल तर चुकीचं आहे, कारण आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतो. आणि पुढचा स्टेप आहे, माझं कालच बोलणं झालंय, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांचे माझं बोलणं झालंय. पुढच्या आठवड्यात आमची मीटिंग आहे. ही कायदा जे आहे, कारण एक दिवसाचा लाक्षणिक उपोषणामध्ये जेव्हा परिवहन सह आयुक्त जे खाली येऊन आम्हाला निवेदन दिले का हे गावंडे का परमिट आणि फिटनेस रद्द करणे हे आमच्या हातात नाही. पण मी आज सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे कायदा बनवण्याला भाग पाडणार आम्ही. येणारा पावसाळा अधिवेशनमध्ये मी ह्या विषयी घेणार आहे. सन्माननीय दानवे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. ते बोलले ठीक आहे पुजारीजी, पुढच्या आठवड्यात तुम्ही या, जे काय असेल सगळे विषय घेऊन या, बसा. आणि सगळं महाराष्ट्रातलं आम्ही घेतलेलं. आता तुम्ही म्हणताय म्हणून वाळूचे आहेत ते पण ओव्हरलोड गाड्यामध्ये काय काय घडले, काही ठिकाणी तर तहसीलदारच्या अंगावर पण गाड्या घातलेल्या, सगळं डिटेल घेऊन आम्ही विरोधी पक्ष नेत्यासमोर बसणार आहोत. आणि आमची जी संघटना आहे लोकहितासाठी उतरते, आम्हाला पण माहिती आहे आणि सगळ्या पत्रकार बांधवाला माहिती आहे याच्यामध्ये काय ह्याच्यात किती मोठा आर्थिक साटेलोटा आहे लोकांचा. हे सर्रासपणे चालू आहे. एक गाडीचा एक महिन्याला 17,000 रुपये त्याला द्यावा लागतोय. तरी विचार करा याच्यात शासनाचा पण किती महसूल बुडतो. आता एक बांधव विचारले, पत्रकार बांधव, काय ओव्हरलोड आम्ही सगळे बघितलंय. एका गाडीमध्ये 14 क्युबिक मीटर जायचं, तिकडे ते लोक 23-23 क्युबिक मीटर घेऊन जातात.
कारण ती बॉडी लेवल गेली तर तुमचे बरोबर आहे. बॉडीच्या वर जे असते ते 25% बॉडीच्या वर माल घेऊन जात असताना ती ओव्हरलोड गाडी आहे. म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष जे विषय घेतले, त्यांचे सहकारी सगळे जे विषय विषय घेतले, त्याला आम्ही सगळं मिळून एक मिटिंग घेऊनच हे केलेलं आहे.